हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं step by step diploma शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion Designer या चॅनलवर. आज आपण 40 साईज कटोरीचं ब्लाऊज कटिंग करणार आहोत, म्हणजेच पेपरवर आपण पॅटर्न पाहणार आहोत. आणि इथे मी मापं लिहून घेतलेले आहेत. पूर्ण उंची 15 इंच आहे, छाती 40, शोल्डर आहे 14.5, कमरघेर 38, बाही लांबी 4.5, दंडघेर 14, मुंडाघेर 18 आणि पुढचा गळा 5, मागचा गळा 9. ही आपण मापं लिहून घेतलेली आहेत. या मापावरून आपण कटोरीचं पॅटर्न काढूया. आणि अगदी मी सोप्या पद्धतीत सांगितलेले, तुम्ही नक्की हा डायग्राम काढून बघा, अगदी सोप्या पद्धतीत आहे. आणि भरपूर मैत्रिणींची समस्या असते, कटोरी वाढूनसुद्धा कमी पडते, तर अशा पद्धतीने तुम्ही कटोरी काढा, बिलकुल कमी होणार नाही आणि परफेक्ट अशी कटोरी तुमची बसेल. नक्की तुम्ही हा डायग्राम बघा. करूया आपण सुरुवात. 15मध्ये आपल्याला 1.5 मिळवायचे आहेत, म्हणजे पूर्ण उंची 16.5 इंच झाली. इथे आपण ही ब्लाऊजची उंची घेतली. ब्लाऊजची उंची झाल्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर मी इथे छाती 40 असल्यामुळे 5.5 इंच, छाती 40 असल्यामुळे मी इथे शोल्डर 5.5 ठेवणार आहे. शोल्डर झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे मुंडाघेर. मुंडाघेर आपण इथे ठेवणार आहोत. 40 छाती असल्यामुळे आपण मुंडाघेर इथे 6.25 इंचाचा ठेवणार आहोत. मुंडा झाल्यानंतर आपल्याला इथे छातीची गळी ठेवायची. छाती 40 असल्यामुळे इथे छातीची गळी आपण 10 इंच ठेवणार आहोत. चौथा भाग करणार आहोत आपण इथे. छाती 40 असल्यामुळे चौथा भागाला 10 इंच प्लस त्याच्यात आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे 11.5ची आपल्याला ही गळी ठेवायची आहे. आता इथे आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. इथे आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला. गळा रुंदी आपण इथे 2.25 इंच ठेवणार आहोत, कारण छाती 40 असल्यामुळे आपल्याला इथे गळा रुंदी 2.25 इंच ठेवायची आहे. आणि पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 5 इंच. इथे मी 5 इंचाचा पुढचा गळा घेणार आहे. गळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला इथे. लहान मोठे गळे असतात, कस्टमर जसं ज्याप्रमाणे आपल्याला कस्टमरने ब्लाऊज दिलेलं असतं त्याचप्रमाणे आपल्याला इथे गळे घ्यावे लागतात. इथे मी पुढच्या गळ्याचा आकार दिलेला आहे. योगपट्टीसाठी आपल्याला इथून घ्यायचं आहे 3.5 इंच ते 3.5 इंच योगपट्टीसाठी, आणि ह्या साईडनं घ्यायचे आहेत आपल्याला 2.5 इंच. योगचा आकार देऊया.
इथे तिरकस घ्यायचं आहे आपल्याला, कारण शोल्डर उतरतं. भरपूर महिलांची समस्या असते की हे शोल्डर खाली उतरतं, म्हणून आपण इथे अर्धा इंच घ्यायचं. अर्धा इंच घेऊन आपण इथे या ठिकाणी गळ्याच्या इथे म्हणजे मिळवून देणार आहोत. इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथे मी 1 इंचावर मुंड्याचा आकार दिला आणि 1.5 इंचावर दिला आहे. इथे आपले हे मुंड्याचे आकार देऊन झालेले आहेत. आता कटोरी बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचे मुंड्यापासून 2.5 इंच. अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवते. इथून आपण घेणार आहोत 2.5 इंच, मुंड्यापासून घेणार आहोत आपण 2.5 इंच. 2.5 इंच घेऊन इथे आपल्याला द्यायचा आहे कटोरीचा आकार. बरोबर जिथून गोल राऊंड येतो ना तिथून आपल्याला हे कटोरी अशी आखून घ्यायची आहे. इथे आपली कटोरी काढून झालेली आहे. आपण याच पेपरमध्ये कटोरी वाढवून घेणार आहोत, दुसऱ्या पेपरवर आपण कटोरी वाढवणार नाही आहोत. आता हा पेपर मी असा खोलून घेतलेला आहे आणि गळ्याच्या इकडून आपल्याला घ्यायचे 1.75 इंच इकडे आपल्याला वाढवून घ्यायचे बाहेर. मी पेपर असा ओपन करून घेतला आणि जिथून फोल्ड आहे ना आपला पेपर, इथून आपल्याला काय करायचं आहे 1.75 इंच बाहेर वाढवून घ्यायचे. इथे मी 1.75 इंचावर असं गळा व बाहेर वाढवून घेतलेला आहे. 1.75 इंच घेऊन आपल्याला इथे घ्यायचे आहे क्रॉस घ्यायचे आहे. इथे आपल्याला ही 6.5 इंचावर क्रॉस घ्यायचे. किती? 6.5 इंचावर आपल्याला इथे क्रॉस घ्यायचे. इथे निशाण मारून घेतलेले आहे. इकडून 6.5 घेतलं आणि जे आपली योग आहे ना, योग पट्टीच्या खाली मी 1 इंच घेतलेले ते 1 इंच घेऊन काय करायचं आपल्याला इथे असा हा आकार द्यायचा आहे. बघा 40 साईज कटोरी. काय केलं आपण, इथून योगपट्टीच्या 3.5 इंच आपली योगपट्टी आहे आणि 3.5च्या खाली आपण 1 इंच कमी करून घेतलेला आहे, आणि इथून आपण 5.5 घेतले आणि इकडून 6.5 घेतलेला आहे. इथून आपण किती घेतलं 6.5 इंच आणि इथून 5.5 इंच. हे लक्षात घ्या, बरोबर 5.5 आहे, कमी नाही जास्त नाही, एकदम परफेक्ट. इथून 5.5 घ्यायचं आणि इथून 6.5 घ्यायचं. या ठिकाणी आपली इथे कटोरी कंप्लीट झाली.
हे बघा, पुन्हा आपल्याला साईडला वाढवायची गरज नाही आहे. मी कटोरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आपण काय करतो, हाफ कटोरी घेतो. ही बघा, अशी हाफ कटोरी आपण आखून घेतो. हाफ कटोरी आखून घेतो. ही कटिंग करून मग आपण इकडच्या साईडला 1.5 इंच आणि इकडच्या साईडला 1.5 इंच वाढवतो. हो की नाही? सेम आहे. आपण हे कटिंग करून घेऊया. अगदी परफेक्ट बसते ही कटोरी. आणि जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल हे सबस्क्राईब करून घ्या. असं हे मधोमध असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आणि टक्स पॉईंट कसा घ्यायचा याचा मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण मध्ये करतो ना याचं, असं मोजून घेण्यापेक्षा काय करायचं, हे टोक जे आहे हे इथे असं फोल्ड करायचं, बरोबर आपली मध्य तयार होतो. इथे मध्य तयार झाला ना तर इथे आपण घेणार आहोत, 3.5 इंच. किती? 3.5 इंच, कारण छाती 40 आणि ब्लाऊज लांबीला जास्त आहे म्हणून 3.5 इंच घेतल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे बघा 1.75 इंच घेतले मी इथे. अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झाली. बरोबर इथं मध्य होतो, कारण मध्ये मधोमध आपण कटोरी फोल्ड केली ना तो अगदी व्यवस्थित हा मध्य निघतो. ही आपली कटोरी आणि हा साईडचा भाग आपण कटिंग करून घेऊया. सेप कटिंग करून घेऊया. योग पट्टी, कारण मी हे बघा योग पट्टी आपण 1 इंच खाली घेतलेली तरी पट्टी कमी झाली. मी इथे ह्या साईडला एक पट्टी काढून घेणार आहे. 11.5ची आपली घडी आहे, छाती 40 असल्यामुळे 11.5ची घडी इथून घेतला आपण. 2.5च्या जागी मी इथे 3 इंच घेतले, कारण शिवण्यासाठी आपण अर्धा अर्धा इंच वाढवतो ना, त्याच्यामुळे शिवून आपली बरोबर 2.5 आणि 3.5ची तयार व्हायला पाहिजे. आणि या साईडनं 3.5च्या जागी मी 4 इंच घेतले, म्हणजे इथे मी योग आखून घेतलेला आहे. शिवून बरोबर 2.5 आणि 3.5ची आपली पट्टी तयार होती.
आता बाही काढून घेऊया. बाहीची लांबी आहे 4.5 इंच आणि त्याच्यात आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. 4.5मध्ये 1.5 केले तर म्हणजे आपली पूर्ण उंची बाहीची 6 इंच झाली. आणि बाहीची रुंदी घ्यायची आपल्याला इथे छातीचा चौथा भाग, छाती 40 असल्यामुळे चौथा भाग 10 इंच येतो. इथे मी 10 इंच घेतले. आणि बाही घेर आहे 14 इंच, 14चे हाफ झाले 7 इंच. इथे आपण घेणार आहोत 7 इंच आणि प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच बाहीला शेप देण्यासाठी. या ठिकाणी बाहीचा आकार देऊन झालेला आहे आपला. हे मी आखून घेणार आहे इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. हे बघा, अगदी पटकन होणारा डायग्राम जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं ना तर तुम्हाला बिलकुल अडचण येणार नाही. मापं व्यवस्थित समजून घ्यायची, छातीचा चौथा भाग वगैरे समजून घ्यायचं आणि प्रत्येक ब्लाऊजला हा छातीचा चौथा भाग घडी करण्यासाठी लागतो आपल्याला, म्हणून भाग व्यवस्थित समजून घ्या. इथे आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. हा झाला इथे आपला हा पुढचा भाग तयार. पाठचा भाग अशाच पद्धतीने काढून घ्यायचा कपड्यावर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जर तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा, म्हणजे अगदी व्यवस्थित असं तुमच्या लक्षात येईल. आणि इथे आपण ही 40 साईज कटोरीचा डायग्राम व्यवस्थित काढून घेतलेला आहे, अगदी परफेक्ट. आणि हा डायग्राम तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जर समजला नसेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी पुन्हा तुम्हाला व्यवस्थित असं समजवण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग भेटू आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.